नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी केली आहे इडली आणि इडली बघू शकता मस्त टम्म फुगलेली आहे. आणि इडली काही आपली नेहमीची साधी इडली नाही आहे, तर ही आहे उपवासाची भगरीपासून आणि साबुदाण्यापासून केलेली इडली. इडली अगदी मऊ, लुसलुशीत, स्पंजी, जाळीदार झाली आहे आणि पांढरी शुभ्र तर आहेच. अशी इडली करण्यासाठी अगदी छोटी छोट्या गोष्टी असतात त्या मी रेसिपी सांगितल्याच आहे. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे सोप्या भाषेत सांगितली आहे. तुम्हाला अगदी पहिल्या वेळेस केली तरीही चुकणार नाही, तुमची रेसिपी परफेक्ट होईल. सोबत आमटीही सांगितली आहे. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करू आणि रेसिपी आवडली की लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. एक मोठी वाटी भरून भगर घेतली. वजन सांगायचे झाल्यास दोनशे ग्रॅम एवढे. आता तुमच्याकडे अशी मोठी वाटी नसेल तर घरात जी वाटी असेल त्याने मोजून घेऊ शकता, अगदी ग्लासने वगैरे मोजू शकता. तुमच्या इडलीची रेसिपी बिलकुल चुकणार नाही, कारण सर्व साहित्य मी अगदी व्यवस्थित सांगणार आहे. सर्वात पहिले भगर धुवून घ्यायची, त्यासाठी ती चाळणीवर टाकून दिली. तुम्ही एखाद्या बाउलमध्ये टाकूनही स्वच्छ धुवून घेऊ शकता, पण मी अशा पद्धतीने धुणार आहे. भगर धुतल्यामुळं त्याचा जो विशिष्ट वास असतो तोही निघून जातो आणि पावडर वगैरे लावलेले असेल तर तेही स्वच्छ होऊन जाते. आणि चांगली चोळून चोळून धुवायची, म्हणजे त्यातलं घाण पाणी निघून जाते आणि भगर पांढरी शुभ्र होते, म्हणजे त्यामुळे इडली पांढरी शुभ्र व्हायला मदत होते. मी चांगली चोळून चोळून हे धुवून घेते. धुवून घेतल्यानंतर खालचं जे पाणी आहे ते बघू शकता किती घाण निघालेलं आहे, ते मी आता फेकून देते. आणि चाळणीतली भगर दोन तीन मिनटं निथरू द्यायची फक्त, फार जास्त वेळ नाही ठेवायची. आता ज्या वाटीने भगर मोजून घेतली होती त्याच वाटीने पाव वाटी मी साबुदाणा घेतला. मी साबुदाणा धुवून वगैरे नाही घेतला. तुम्हाला धुवायचा असेल तर भगरीसोबत साबुदाणासुद्धा स्वच्छ धुवून घेऊ शकता. साबुदाणा मी आता वाटून घेते, त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात टाकून देते. म्हणजे जेवढी भगर घेतली ना त्याच्या पाव हिस्सा साबुदाणा घ्यायचा. आता तुम्ही ग्लासनं घ्या किंवा वाटीने घ्या, त्याचा पाव हिस्सा साबुदाणा घ्यायचा. हे बघा, साबुदाणा बारीक वाटून घेतला मस्त असा. अगदी त्याची पावडर नाही तयार होत, थोडीशी भरड राहते, तर त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही, थोडीशी भरड असली तरीही चालते ती. ज्या वाटीने भगर आणि साबुदाणा मोजून घेतला त्याच वाटीने मी पाऊण वाटी दही घेतलं. हे दही थोडंसं गोडसर आहे, म्हणजे आंबट नाही आहे म्हणून मी पाऊण वाटी घेतलं. ताक घेतलं तर एक वाटी घ्या आणि आंबट दही असेल तर फक्त अर्धी वाटी घ्या. आता ही जी भगर आहे ती निथरलेलं आहे, यातलं पाणी जवळपास दोन एक मिनिटात निथरून जातं ते. त्यातली थोडीशी भगर हे मिक्सरच्या भांड्यात टाकून दिली. दोनदा करून वाटून घेते मी ती, एकदाच वाटायला गेले तर बसणार नाही भांड्यामध्ये. हे बघा, दही पाणी काहीच न टाकता हे वाटून घेतलं, मस्त अशी याची पावडर तयार होते. अगदी पावडर नाही होत बारीक अशी, पण छान असं हे बारीक होऊन जातं. आपला झिरो पॉईंटचा जसा रवा असतो ना त्या टाईपचं होऊन जातं. मी आता हे सर्व या बाउलमध्ये काढून घेते आणि राहिलेली भगरसुद्धा अशाच पद्धतीने बारीक करून घेते.
सर्व भगर बारीक केली की मिक्सरचे भांडे थोडीशी इसळून घेते आणि यातच आमटीचा मसाला बारीक करून घेणार आहे. आता हे साबुदाणा आणि भगरचं जे पावडर आहे ते एकत्र करून घेते आणि जे दही आहे ते दही थोडं थोडं यात टाकते आणि बॅटर तयार करून घेते. ताक जर घेतलं तुम्ही एक वाटी भरून तर मात्र पूर्ण ताक एकदाच टाकू नका, फक्त अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी टाका आणि त्यानंतर राहिलेलं ताक वापरायचं. कारण हे जे बॅटर आहे सुरुवातीला जरी घट्ट वाटत असलं तरी नंतर मात्र सोडा वगैरे टाकला की पतलं होऊन जातं. हे बघा, असं घट्टसर हे बॅटर भिजवलेलं आहे, असं घट्टच राहू द्यायचं. भगर धुतल्यामुळे इडली पांढरी शुभ्र होते आणि इडली एकदम मस्त होण्यासाठी बॅटर असं घट्टसरच भिजवून घ्या. आपले नॉर्मल इडलीसारखं सुरुवातीलाच पतलं करायचं नाही. यावर आता झाकण ठेवून देते आणि भिजू देते. आता आमटीची तयारी करून घेते. एक छोटीशी वाटी भरून शेंगदाणे मी छान असे खमंग खरपूस भाजून घेतले. साल वगैरे काही काढलेली नाहीये. आता तुम्हाला साल काढून घ्यायची असल्यास काढू शकता. ज्या कढईमध्ये शेंगदाणे भाजले त्याच कढईमध्ये मी जवळपास पाच सहा हिरव्या मिरच्याही छान भाजून घेतल्या. आता हे सुरुवातीला पाणी न टाकता आणि नंतर पाणी टाकून वाटून घेते. हे बघा, एकदम छान आणि मस्त हे वाटण तयार झालेले आहे. आता माझ्याकडून थोडंसं पाणी शिल्लक पडलं, तुम्ही मात्र एवढं पाणी एकदाच टाकू नका. आता याला फोडणी देऊन घेऊ. फोडणी देण्यासाठी एक कढई गरम करायला ठेवून दिली. त्यामध्ये भाजीची जी छोटीशी पळी आहे म्हणजे एक टेबलस्पून म्हणू शकतो तेवढे तेल घेतले. आता तुम्ही उपवासाला तेल खात असाल तर तेल घ्या, तूप खात असाल तर तूप घ्या. तेल गरम झाले की त्यामध्ये वाटून घेतलेलं वाटण टाकून देते. आता मी उपवासाला जिरे वगैरे खात नाही म्हणून मी जिरे काही टाकून दिले नाही. तुमच्याकडे जिरे वगैरे उपवासाला चालत असेल तर जिऱ्याची फोडणी देऊ शकता. सर्व वाटण आता यामध्ये मिडियम गॅसवर परतून घेऊ. तीन एक मिनटं मिडियम गॅसवरती सर्व वाटण परतून घेतले तर असे घट्टसर झालेले आहे, किंचित कलरही चेंज झालेला आहे. दोन तीन मिनिटात हे बॅटर घट्टसर झालं की त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ फक्त किंचित यात मिक्स करायचं. मी या ठिकाणी चार पाच चिंचेचे बुटकं पाण्यामध्ये भिजत घालून दिलेले होते. त्याचा कोळ काढून घ्यायचा, ते असं कुस्करून घ्यायचं आणि ते पाणी यात टाकून देते. त्यामुळं जी आमटी आहे ती खूप छान आणि मस्त होते आणि इडलीसोबत खाताना छान लागते एकदम. आता बऱ्याच जणांना चिंच चालत नाही उपवासाला तर त्यांनी दही घेऊ शकता, दोन तीन चमचे दही घ्यायचं किंवा ताकही घेऊ शकता एक वाटी भरून. आणि या मसाल्यात मी जेव्हा चिंचेचा कोळ टाकला तेव्हा टाकून अशाच पद्धतीने करू शकता बाकीची आमटी, ती सुद्धा खूप छान आणि मस्त लागते. छान असं हे आता उकळी आलेली याला त्यामध्ये पाणी टाकून देते. आता किती घट्ट किती पातळ लागते त्यानुसार पाणी तुम्ही यामध्ये टाकू शकता. खूप छान आणि मस्त लागते आमटी. अशा पद्धतीने करून बघा तुम्ही. तुम्ही मग ही आमटी डोश्यासोबत खायला करा, साबुदाण्यावर करा, भगरीच्या भातावर करा किंवा असे मी केलेल्या इडलीसोबतही खाऊ शकता. आता यामध्ये पाणी टाकून दिलं आणि इतकी हे बघा अशा पद्धतीने केलेली आहे. आता याला उकळी येऊ देऊ.
मीडियम गॅसवर तीन एक मिनटं त्याला उकळी आली, त्यानंतर मी एक दीड मिनटं उकळू दिलं म्हणजे छान अशी आमटी तयार झालेली आहे. आता मी बाजूला ठेवून देते आणि इडलीची तयारी करून घेते. आमटीची तयारी करेपर्यंत फोडणी देईपर्यंत जवळपास दहा ते पंधरा मिनटं होऊनच जातात. तेवढ्या वेळात एकदम छान आणि मस्त बॅटर भिजून जातं. आता बघू शकता किती घट्टसर झालेलं आहे. आता यात पाणी टाकून द्यायचं, तर अर्धी वाटी पाऊण वाटीने टाकायचं, तर फक्त जो चमचा आहे मोठा चमचा त्याने तीन चार चमचे पाणी मी यात टाकून घेते. छोटा चमचा असेल तर पाच एक चमचे टाका. बिलकुल पतलं करायचं नाही आहे बॅटर सुरुवातीला, नाही तर इडली फसेल तुमची. मी सांगते त्याप्रमाणेच करा. अगदी अगदी जवळून दाखवते मी किती घट्टसर आहे ते. तर आता या असं छान असं मिक्स करून घेतलं आणि हे बघा एवढं घट्ट हे बॅटर आहे. आमटीला उकळी येईपर्यंत मी इडली पात्राच्या ज्या प्लेट्स आहेत त्याला तेल लावून घेतलं आणि इडली पात्रात पाणी टाकून ते उकळायलाही ठेवून दिलं. हे बॅटरही एकदम छान आणि मस्त असं झालेलं आहे. आता आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे तो म्हणजे खाण्याचा सोडा. मी या ठिकाणी पोहे खाण्याचा जो छोटा चमचा आहे त्याने अर्ध्या चमच्याला किंचित कमी आणि पाव चमच्यापेक्षा थोडंसं शिल्लकचा खाण्याचा सोडा घेतला. तुम्ही बेकिंग सोडा घेऊ शकता किंवा इनोही घेऊ शकता आणि हे टाकावंच लागणार आहे कारण आपण झटपट अशी इडली बनवत आहोत त्यामुळे. सोडा टाकला की एक छोटीशी लिंबाची फोड त्यावर पिळून घेते, म्हणजे छान असा ॲक्टिवेट होऊन येतो सोडा. इनो घेतला तर मात्र लिंबाची फोड पिळण्याची आवश्यकता नाही आहे. आणि एक छोटासा चमचा भरून पाणी त्यात टाकून देते आणि मस्त असे मिक्स करून घेते. आणि घट्ट बॅटर आता अगदी जवळून दाखवते, सोडा टाकल्यानंतर ते पतलं होऊन जातं. म्हणूनच मी सुरुवातीला सांगितलं की बॅटर भिजवताना घट्टसर भिजवा, नंतर पतलं झालं तर इडली फसून जाईल. इडली चांगली मस्त टम्म फुगणार नाही, मऊ होईल ती पण टम्म नाही फुगणार, जागीच बसकी होईल ती इडली, म्हणून बॅटर घट्टच ठेवायचं. आता यामध्ये माझ्याकडून मीठ विसरलं होतं म्हणून मी मीठ टाकून घेते. मीठ मात्र तुम्ही सोडा टाकण्याच्या आधीच टाका, माझ्याकडून विसरलं म्हणून मी आता टाकून घेते. भगर धुवून घेतल्यामुळं इडली पांढरी शुभ्र होते. बॅटर छान असं सुरुवातीला घट्ट भिजवल्यामुळं नंतर इडली फसत नाही, छान अशी टम्म फुगलेली तयार होते घट्ट सुरू ठेवलं सुरुवातीला की. आणि लिंबू पिळून घेतल्यामुळं सोडा ॲक्टिवेट होऊन येतो, त्यामुळं जाळीदार इडली व्हायला मदत होते. जे वाटीभर पाणी घेतलेलं होतं त्यातलं अगदी थोडंसं म्हणजे चार पाच चमचेच पाणी वापरलं. आता हे ज्या बॅटर आहे ते बॅटर आपण इडली पात्राच्या प्लेट्समध्ये टाकून देऊ. एवढ्या सर्व बॅटरपासून अकरा इडल्या होतात. तुम्हाला जास्त करायचं असेल तर सुरुवातीलाच भगर आणि साबुदाण्याचं प्रमाण जास्त घ्या. इडली पात्रातलं जे पाणी आहे त्याला उकळी आल्यानंतरच या प्लेट्स त्यामध्ये ठेवून द्यायच्या. आणि प्लेट ठेवत असताना खालच्या छिद्रावरची वरच्या प्लेटची इडली आणि खालच्या इडलीवर वरच्या प्लेटची छिद्रे आले पाहिजे अशा पद्धतीने ठेवायचं. यावर झाकण ठेवून देऊ, झाकणातली वाफ जाऊ नये म्हणून ओझे ठेवून द्यायचे आणि फुल गॅसवरती जवळपास बारा मिनिटं आता हे वाफवून घेऊ.
बरोबर बारा मिनटं झाले. फुल गॅसवरती इडली वाफवण्यासाठी ठेवलेली होती. त्यावरचे ओझे आणि झाकण काढून घेते आणि बघा किती सुंदर आणि मस्त टम्म फुगलेली इडली दिसू लागली. आता इडली झाली आहे की नाही हे चेक करण्यासाठी त्या चाकू किंवा टूथपिक घालून बघायचा. मी चाकू घालून बघितला, इडली झालेली आहे एकदम छान आणि मस्त अशी. आता मी या ज्या प्लेट्स आहे ह्या खाली घेऊन घेते आणि गॅस बंद केला. इडली पात्राचं झाकण काढलं की लगेच हे इडली पात्रातल्या प्लेट्स खाली घेऊन घ्यायच्या, नाही तर त्याची जी वाफ आहे त्या वाफेचे थेंब तयार होतात आणि खालच्या इडलीवरती पडतात आणि खालच्या प्लेट्समधल्या इडल्या खराब होतात. थोडंसं हातात धरण्याजोग्या थंड झाल्या प्लेट्स की लगेच इडली काढून घ्यायची, जास्त थंड नाही होऊ द्यायची. भगरीची इडली आहे ती गरम गरमच छान लागते. आणि आता हे बघा अगदी जवळून दाखवते मी, इडली एकदम छान मस्त मऊ लुसलुशीत झालेली आहे आणि पांढरी शुभ्रसुद्धा झालेली आहे. सोबतच आमटीची रेसिपी मी दाखवलेली आहे. सर्व सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, तरीसुद्धा काही अडचण असेल तर नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता, मी त्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आता इडली तुम्ही आमटीमध्ये डुबून खाऊ शकता किंवा अशी प्लेट्समध्ये इडली ठेवून त्यावर आमटी टाकूनही खाऊ शकता. चवीला खूप छान आणि मस्त लागते. अगदी उपवास नसेल तरीसुद्धा खायला आवडेल तुम्हाला इडली, इतकी छान आणि मस्त होते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.